ज्ञानेश्वरी भावानुवाद अध्याय 1 ओवी 149. तो महाप्रलय जलधर जैसे गडगडित गहीर तव अनंत विजय युधिष्ठिर आस्फुरित असे. नकुळे सुघोष सहदेवे मणिपुष्पक जेणे नादे अतंक गजबजला ठाके. प्रलय काळातील मेघगर्जनेप्रमाणे भीमाच्या शंखाचा आवाज होत असतानाच युधिष्ठिरानं अनंत विजय नावाचा शंख वाजविला. नकुलानं सुघोष तर सहदेवानं मणिपुष्पक नावाचे शंख वाजविले. त्या नादानं साक्षात यम हादरला. तेथ भूपती होते अनेक द्रुपद द्रौपदेयादिक हा काशीपती देख महाबाहू. तेथ अर्जुनाचा सूत सात्यकी अपराजित धृष्टद्युम्न नृपनाथ शिखंडी हन. विराटादी नृपवर जे सैनिक मुख्य वीर तिही नाना शंख निरंतर आस्फुरिले. पांडव सैन्यात अनेक भूपती होते. द्रुपद व द्रौपदीच्या 5 पुत्रांसह हा काशीराज पहा. तिथेच महाबाहू अर्जुनपुत्र अभिमन्यू आहे. सात्यकी राजा धृष्टद्युम्न तथा शिखंडी जो महारथी आहे, त्यासह विराटादी राजांनी तथा प्रमुख सैनिकांनी अनेक प्रकारचे शंख वाजविले. तेने महाघोष निर्घाते शेष कूर्म अवचिते गजबजोनी भूभाराते सांडू पाहती. त्या मोठ्या आवाजाच्या धक्क्यानं शेष आणि कूर्म एकाएकी डळमळले. घाबरल्यामुळे भूभार सोडून देण्याची अवस्था झाली. तेथ तिन्ही लोक डळमळीत मेरू मांदार आंदोलत समुद्रजळ उसळत कैलासवरी. पृथ्वी तळ उलथो पाहत आकाश असे आसुडत तेथ सडा होत नक्षत्रांचा. मोठ्या आवाजानं तिन्ही लोक डळमळू लागले. मेरू आणि मांदार पर्वत डोलू लागले. समुद्राच्या लाटा कैलासापर्यंत उसळल्या. पृथ्वीतळ उलथू पाहत होते. आकाशाला हिसके बसल्यामुळे नक्षत्रांचा सडा. सृष्टी गेली रे गेली देवा मोकळवादी जाहली ऐसी एक टाळी पिटिली सत्यलोकी. देवांनी हंबरडा फोडला. म्हणू लागले, सृष्टी संपली रे संपली. देवादिकांना आश्रयरहितपणा जाणवला. सत्यलोकात एकच आरडाओरडा झाला. अर्थात आवाजाचा परिणाम भयंकर झाला. ह्याची दिन थोकला जैसा प्रळय काळ मांडला तैसा हाहाकार जाहला तिही लोकी. दिवसात सूर्य थांबला. ज्याप्रमाणे प्रलयकाळी हाहाकार व्हावा तसा तिन्ही लोकात आरडाओरडा सुरू झाला.
ते देखोनी आदिपुरुष विस्मित, म्हणे झणे होय पा अंत, मग लोपला अद्भुत संभ्रम तो. म्हणोनी विश्व सावरले, एरवी युगांत होते ओढवले, जै महाशंख आस्फुरिले कृष्णादिकी. हे सर्व पाहून आदिपुरुष आश्चर्यचकित झाला. म्हणाला, खरोखरच सृष्टीचा अंत होतो की काय? मग एकदम आवेशात येऊन तो आवाज अद्भुततेने लोपविला म्हणून हे विश्व सावरले. नाहीतर कृष्णादिकांच्या शंखध्वनीनं अनर्थ ओढवला असता. युगांताची अवस्था आली होती. तो घोष तरी उपसंहरला, परी पडिसाद होता राहिला, तेने दळभार विध्वंसिला कौरवांचा. जैसा गजघटा आंत सिंह लीला विदारित, तैसा हृदया ते भेदित कौरवांचिया. आदिपुरुषाने ध्वनी आवरले खरे, परंतु त्याचा प्रतिध्वनी होत होता. त्या प्रतिध्वनीने कौरव सेनेच्या व्यूहरचनेची दाणादाण उडाली. ज्याप्रमाणे हत्तीच्या कळपात शिरून सिंह सहजरित्या त्यांना फाडतो, त्याप्रमाणे केवळ प्रतिध्वनीनं कौरवांच्या हृदयाला विदीर्ण केलं. तो गाजत जव ऐकती, तव उभेची हिये घालिती, एकमेकांते म्हणती सावध रे सावध. तो प्रतिध्वनी उमटताना जेव्हा ऐकला तेव्हा उभ्या उभ्याच धैर्य सुटत होते. हृदय ढिलं होत होतं. अंगात उष्ण अवसान आणून एकमेकांना सावध व्हा रे सावध व्हा असे म्हणत होते. तेथ बळ प्रौढी पुरते महारथी वीर होते, तिही पुनरपी दळा ते आवरिले. मग सरिसेपणे उठावले, दुनवटोनी उचलले, तया दंडी क्षोभले लोकत्रय. तिथे जे शक्तियुक्त धैर्याने महारथी उभे होते त्यांनी सैन्याला पुन्हा आवरलं. मग ते सैन्य युद्धासाठी तयार झालं. दुप्पट आवेशाने तयार झालेलं पाहून त्रैलोक्य त्रस्त झालं. धाक तयार झाल्यामुळे संतुलन राहिलं नाही. तेथ बाणवरी धनुर्धर वर्षताती निरंतर, जैसे प्रळयांत जलधर अनिवारका. ते देखिलिया अर्जुने संतोष घेऊनी मने, मग संभ्रम सेने दिठी घालीतसे. ज्याप्रमाणे प्रलयकारी मेघांचा अखंड वर्षाव चालू असतो, त्याप्रमाणे धनुर्धर सतत बाणवर्षाव करीत होते. ते अर्जुनाने पाहिलं, मनाला संतोष झाला. मोठ्या उत्सुकतेने कौरव सैन्यावर दृष्टी फेकली.
तव संग्रामी सज्ज जाहले सकळ कौरव देखिले, तव लीला धनुष्य उचलिले पंडू कुमरे. ते वेळी अर्जुन म्हणतसे देवा, आता झडकरी रथ पेलावा, नेऊनी मध्ये घालावा दोही दळा. तेव्हा युद्धासाठी सज्ज झालेलं सर्व कौरव सैन्य पाहिलं. मग अर्जुनानं सहजरित्या आपलं धनुष्य उचललं. त्यावेळी अर्जुन म्हणाला, देवा, आता लवकर रथ हाकावा, दोन्ही सैन्याच्या मध्यभागी उभा करावा. जव मी नावेक हे सकळ वीर सैनिक, न्याहाळीन असेख झुंजते जे. देवा, झुंजण्याकरिता आलेल्या सर्व वीर सैनिकांना जोपर्यंत मी न्याहाळून पाहत नाही तोपर्यंत दोन्ही सैन्याच्या मध्यभागी रथ उभा कर. येथ आले असती आघवे, परी कवनेसी म्या झुंजावे, हेरणी लागे पहावे म्हणौनिया. इथे तर सर्वच आले आहेत, परंतु मी कोणाबरोबर युद्ध करावं हे अगोदर पाहावं लागेल. बहुत करुणी कौरव हे आतुर दुस्वभाव, वांटिवा वीण हाव बांधिती झुंजी. झुंजाची आवडी धरिती, परी संग्रामी धीर नव्हती, हे सांगोनी राया प्रती काय संजय म्हणे. लढण्याची आवड आहे, परंतु युद्धात टिकाव धरीत नाही, इतकं सांगून संजय धृतराष्ट्राला काय म्हणाला? ऐका अर्जुन इतुके बोलिला, तव श्रीकृष्णे रथ पेलिला, दोही सैन्या माझी केला उभा तेने. जेथ भीष्म द्रोणादिक जवळिकेची सन्मुख, पृथ्वीपती आणिक बहु आहाती. ऐका, अर्जुनाचं बोलणं संपल्यावर श्रीकृष्णानं रथ हकलला, दोन्ही सैन्याच्या मध्यभागी उभा केला. जवळच भीष्मद्रोण उभे होते. त्यांच्या शेजारी अनेक प्रमुख राजेही होते. तेथ स्थिर करुनिया रथ अर्जुन असे पाहत, तो दळ भार समस्त संभ्रमेसी. त्या ठिकाणी रथ थांबविला. अर्जुन सर्वांना औत्सुक्याने पाहू लागला. मग देवा म्हणे देख देख, हे गोत्र गुरु अशेख, तव कृष्णा मणी नावेक विस्मो जाहला.
तो आपणया आपण म्हणे, येथ काई कवन जाणे, हे मनी धरिले येणे, परी काही आश्चर्य असे. मग अर्जुन देवांना म्हणाला, पहा पहा, हे सर्व नातेवाईक आणि गुरु आहेत. हे ऐकून श्रीकृष्णाच्या मनाला क्षणभर आश्चर्य वाटलं. मनातल्या मनात स्वतःला म्हणाले, का कोणास ठाऊक यानं यावेळी हे काय मनात आणलं? जे आणलं ते आश्चर्यकारक आहे. ऐसी पुढीलसे घेत, तो सहजे जाणे हृदयस्थ, परी उगा असे निवांत तिये वेळी. पुढचा अंदाज बांधत भगवान श्रीकृष्ण त्यावेळेस शांत राहिले. त्या सर्वांच्या हृदयात राहणारा हृदयस्थ आहे, त्याला सर्व माहीत आहे. तरी त्यांनी न बोलणे उचित समजले. तव तेथ पार्थ सकळ, पितृ पितामह केवळ, गुरुबंधू मातुळ देखता जाहला. इष्टमित्र आपुले कुमरजन देखिले, हे सकळ असती आले तया माझी. त्यावेळेस पार्थानं योद्धे न पाहता चुलते आजोबा, गुरु, बंधू, मामा इत्यादी रूपाने पाहू लागला. आवडते नातेवाईक मुलांना पाहिलं, त्यांना सहभागी असलेलं पाहिलं. सुहृज्जन सासरे आणिकही सखे सोयिरे, कुमर पौत्र धनुर्धरे देखिले तेथ. सहृदयी मित्रमंडळ, सासरे, सामान्य मित्रजन, नातू इत्यादींना सर्वांना अर्जुन पाहता झाला. जया उपकार होते केले, की आपदी जे रक्षिले, हे असो वडील धाकुले आदी करुनी. ऐसे गोत्रजी दोही दळी, उदित जाले असे कळी, हे अर्जुने तिये वेळी अवलोकिले. ज्यांच्यावर उपकार केले होते किंवा ज्यांना संकटातून सोडवलं होतं अशा लहानथोर आदी करून सर्वांना पाहिलं. एकंदरीत दोन्ही सैन्यात आपले सख्खे, चुलत असे नातेवाईकच आहेत. दोन्ही एकमेकाशी युद्ध करण्यासाठी उत्सुक आहेत असं दृश्य अर्जुनानं पाहिलं. तेथ मनी गजबज जाहली, आणि अपैसी कृपा उपजली, तेने अपमाने निघाली वीरवृत्ती. योद्धे न पाहता नातेवाईक पाहिल्यामुळे मग मनात गजबज झाली. गजबज म्हणजे गोंधळलेली अवस्था. त्यात आपोआप मनात कृपा झाली. कृपेला सवत मानून वीरवृत्ती अपमानानं निघून गेली. चिंतन. गीतेमध्ये उवाच पार्थ पश्यतान समवेता कुरूनिती म्हणजे भगवंत म्हणाले, या जमलेल्या कौरवांना तू पहा असं आहे. परंतु ज्ञानेश्वरीत हा अनुवाद नाही. भीष्मद्रोणादी प्रमुखांपुढे रथ स्थिर केला एवढंच म्हटलं आहे.
जिया उत्तम कुळीचिया होती आणि गुणलावण्याथी, तिया आणिकी ते न साहती सुतेजपणे. ज्या स्त्रिया उत्तम कुळातल्या असतात आणि सद्गुणानं सौंदर्यानं परिपूर्ण असतात त्या स्वतःच्या स्वाभिमानामुळे दुसऱ्या स्त्रीचं वर्चस्व सहन करत नसतात. नविये आवडीचे निभरे, कामुक निजवनिता विसरे, मग पाडे विन अनुसरे भ्रमला जैसा. कामी पुरुष नव्या स्त्रीच्या आवडीनं किंबहुना प्रेमाच्या भरात आपल्या पत्नीला विसरतो. ती सामान्य असते, परंतु तिची योग्यता न पाहता स्वतःची योग्यता विसरून भ्रमिष्ट होतो. की तपोबळे वृद्धी पातलिया भ्रंशे बुद्धी, मग तया विरक्तता सिद्धी नाठवे ती. अथवा तपोबळानं वृद्धी प्राप्त झाली असता साधकाची बुद्धी भ्रंश पावते. ज्या वैराग्यासहित तपामुळे वृद्धी आलेली असते ती वैराग्यदशा हा साधक विसरून जातो. वृद्धी म्हणजे सतत ऐश्वर्यात वाढ होवो. तैसे अर्जुना तेथ जाहले, असते पुरुषत्व गेले, जे अंतःकरण दिधले कारुण्यासी. त्याप्रमाणे अर्जुनाची अवस्था झाली. ज्या वीरवृत्तीमुळे अर्जुनाला मान होता ती गेली आणि कृपा आली. त्याचा परिणाम असलेले पुरुषत्व गेलं, कारण आपलं हृदय कारुण्याला कृपेला दिलं. देखा मंत्रज्ञ बरळ जाय, तेथ का जैसा संचार होय, तैसा तो धनुर्धर महामोहे आकळिला. मंत्रनिष्णात व्यक्ती मंत्रोच्चारात प्रमाद करीत असेल तर त्यालाच भूतबाधा होते, संचार होतो. संचार म्हणजे मानसिक संतुलन बिघडतं. तिथं तुमच्या बोलण्याला किंमत राहत नाही. काय बोलता यापेक्षा तुमची अवस्था ठीक नाही हे जाणवतं. ठीक अर्जुनाचं तसं झालं. महामोहाचा संचार झाला. म्हणौनी असता धीर गेला, हृदय द्रव आला, जैसा चंद्रकरी सिंपिला सोमकांत. तया परी पार्थ अतिस्नेहे मोहित, मग सखेद असे बोलत श्री अच्युतेसी. संचार झाल्यामुळे धैर्य गेलं, हृदय करुणेने पाझरलं. ज्याप्रमाणे चंद्रकिरणांचा स्पर्श झाल्यावर चंद्रकांत मणी पाझरू लागतो, त्याप्रमाणे नातेवाईक, आप्तेष्ट, गुरु इत्यादिकांच्या अतिप्रेमामुळे मोहित झाला. मग सखेद दुःखी अंतःकरणानं पार्थ भगवंताला बोलू लागला. मुह धातूपासून मोह शब्द तयार होतो. एकंदरीत माऊलींच्या दृष्टांताच्या ओव्या पाहिल्या तर वेडं होणं हाच भाव जाणवतो. मनी गजबज झाल्यामुळे महामोहाचा संचार झाला. मोहित असणाऱ्या अर्जुनाचं बोलणं पुढीलप्रमाणे असतं.
तो म्हणे अवधारी देवा, म्या पाहिला हा मेळावा, तव गोत्रवर्ग आघवा देखिला येथ. हे संग्रामी उदित, जाहले असते कीर समस्त, पण आपण या उचित केवी होय. अर्जुन म्हणतो, देवा ऐका, मी हा समुदाय पाहिला. इथे तर सर्व गोत्रवर्ग आहे. हे सर्व युद्धासाठी उत्सुक आहेत हे निश्चित, परंतु हे आपल्याला शोभेल का? येणे नावेची नेनो काई, मज आपणपे सर्वथा नाही, मन बुद्धी ठाई स्थिर नोहे. सगोत्र आणि नातेवाईक यांच्याबरोबर युद्ध करण्याचं नाव जरी घेतलं तरी मी भानावर राहत नाही. मन आणि बुद्धी ठिकाणावर राहत नाही. देखे देह कापत, तोंड असे कोरडे होत, विकळता उपजत गात्रांसी. सर्वांगा कांटाळा आला, अति संताप उपजला, तेथे बेंबळ होत हात गेला गांडीवाचा. पहा, माझ्या शरीरात कंप आहे, तोंडाला कोरड पडली, सर्व अवयवात शिथिलता निर्माण झाली, सर्वांगावर काटा उभा राहिला, शरीर अतिशय तापलं, गांडीव धनुष्य धरणारा हात लुळा झाला. ते न धरतची निष्ठले, परी नेनेची हातोनी पडिले, ऐसे हृदय असे व्यापिले मोहे येणे. धनुष्य न धरता निसटलं की आपोआप हातातून पडलं हे मला कळलंच नाही. अशा प्रकारे या मोहानं माझं हृदय व्याप्त केलं. जे वज्रापासोनी कठीण, दुर्धरे अति दारुण, तयाहून असाधारण हे स्नेह नवल. अर्जुनाचं हृदय युद्धाच्या वेळी वज्रापेक्षा कठीण होतं. कशानंही वश न होणारं असं दुर्धर महाभयंकर अर्जुनाचं हृदय आहे. त्याहूनही स्नेहाची विशेषता असाधारण आहे. जेणे संग्रामी हर जिंतिला, निवात कवचांचा ठाव फेडिला, तो अर्जुन मोहे कवळिला क्षणामाजी. ज्याने युद्धात कौशल्य दाखवून शंकराचं मन जिंकलं, निवात आणि कवच यांचा या जगातून ठाव ठिकाणाच नाहीसा केला, असा अर्जुन एका क्षणात मोहानं ग्रासला. चिंतन. भगवान शंकर आणि मायावी राक्षस हे दोन अमानवीय आहेत. यांना हरविणारा अर्जुन मानवाच्या मोहात अडकला, ही स्नेहाची विशेषता आहे.